भाऊ, आज तुम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी सर्वच उमेदवारांचे अर्ज दाखल केले. विशेष म्हणजे अध्यक्षपदाचाही अर्ज आजच दाखल केला. तुम्ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे, त्या अनुषंगानं तुमची राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमची युती झाली नाही भोकरदनमध्ये, त्या अनुषंगानं काय सांगाल?
आम्ही बऱ्याच दिवसांना आठ ते दहा दिवसापासून सातत्यानं प्रयत्न करत होतो की इथं आघाडी झाली पाहिजे. त्यात डॉक्टर कल्याण काळे, आमचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांनी पुढाकार घेतला, त्यांनी का आघाडी करण्याचा प्रयत्न केला. शेवटपर्यंत त्यांनी हो हो म्हणलं आणि शेवटी त्यांनी सगळं सगळं आमचं आघाडीला तिलांजली दिली. मग त्यात आम्ही टोपे साहेबांना बोललो, वरिष्ठाकडे बोललो, जयंत पाटलांकडे बोललो, सगळ्यांकडे आम्ही त्यांना निरोप दिले. त्यांनी बसू करू असं करून टाळलं आम्हाला आणि एक वातावरण खराब करण्याचं भोकरदन नगरीमध्ये त्यांनी काम केलं. पण इथली जनता सुज्ञ आहे. मागच्या वेळेला त्यांनी असा प्रयोग करून बघितला, पण तो काही या जनतेनं सक्सेस होऊ दिला नाही. दोन्ही दानवेंना आम्ही मागच्या वेळेला धूळ चारली आणि या जनतेच्या आशीर्वादानं ही नगर परिषद काँग्रेसकडे ठेवण्यात आम्ही सक्षम राहिलो. आमच्या सतरापैकी नऊ नगरसेवक आणि अध्यक्ष असे दहा इथं आमचे मेंबर होते. त्यांचे दोघंही इतकं स्वतः दावा करून त्यांनी चार चार नगरसेवकाच्या वरती जाऊ शकले नाही. आताही तसंच त्याच पद्धतीने आम्ही ही निवडणुकीला सामोरे जाऊ आणि ही जनता सर्व अठरा प्रगड समाजाची आम्हाला सगळ्या समाजातील लोक साथ देतील. मी कुठल्याही एका समाजाचं नेतृत्व करत नाही, मी कुठल्याही एका समाजाचा नेता म्हणून मी दावा करत नाही. या सर्व अठरा पगड जाती समाजाच्या भरोश्यावर मी या राजकारण करतो आणि सगळ्यांना बरोबर घेऊन माझं राजकारण करण्याची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीनं मी आताची वाटचाल करेल. आणि निश्चित मला खात्री आहे की स सर्व जनता मला विकासाच्या मुद्द्यावर असेल, हे गाव सुर चांगलं वातावरण ठेवण्याच्या, सगळ्यांना एकत्र गुणा गोविंदांना नाग आणण्यासाठी, इथं चांगलं वातावरण ठेवण्यासाठी मला मदत करतील अशी आशा.
भाऊ, तुम्ही एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष, विशेष म्हणजे काँग्रेसचे तुम्ही जिल्हाध्यक्ष जालन्याचे, सर्व ठिकाणी तुम्ही युती धर्म पाळता, तुम्ही विधानसभेलाही चांगलं काम केलं, त्या अनुषंगाने तुमची भोकरदन नगरपालिकेमध्ये युती झाली नाही, नेमकं काय कारण, काय कुठं मिठा घोटाळा?
आता त्यांच्या काय त्यांच्या मनात काय आणि पोटात काय काही सांगता येत नाही. आता आम्ही अंबडलाही ही आघाडी केली, तिथं अध्यक्षपद आम्ही राष्ट्रवादीला दिलं आणि आमचे जिथं प्राबल्य असेच न आम्ही न जागा घेतल्या आणि तिथली युती आम्ही आघाडी केलेली आहे. तशीच परतूरमध्ये आघाडी, तिथलं अध्यक्षपद आणि तिथं आमच्याकडे अध्यक्षपद होतं. आमचे नेते पक्षाच्या बाहेर गेले असतील, राहिले असतील नसतील, पण ती काँग्रेसची जागा आहे म्हणून आम्हाला सगळ्या सर्व पक्षांनी तिथं राष्ट्रवादींना ती जागा काँग्रेसलाच दिली, काँग्रेसच तिथं लढतंय आणि या दोन्ही पक्षांना सम समान पक्ष तिथं जागा वाटून तिथं आघाडी झाली. पण ब-, फक्त भोकरदन एक अपवाद असा आहे की तिथं आघाडी होऊ शकली नाही, कारण की हट हटेलेपणा आणि त्याच्यात वितुष्ट आणण्याचं काम सातत्यानं राष्ट्रवादी पक्षाचे इथले आमचे स्थानिकचे नेते शरद पवार गटाचे हे निश्चित नेहमीच करत असतात. मग त्या त्यांनी आतापर्यंत ना जिल्हा परिषदचा नगरसेवक सदस्य निवडून आणला ना कधी नगर परिषद निवडून आणली. ते फक्त स्वतःची आमदारकी बघतात, बाकी कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम ते कधी करत नाही. आणि त्याच्यामुळेच त्यांचे आज जे दिवस आले, तिसऱ्या वेळेला पडण्याची वेळ जी आली त्याला त्याचं कारणच ते की ते सोबत राहणाऱ्या लोकांना साथ देण्याचं आणि त्यांना पाठबळ देण्याचं काम निश्चित करत नाही आणि त्याचेच भवाडी त्यांना भोगावं लागतं.
भाऊ, तुम्ही शेवटपर्यंत माजी आमदार चंद्रकांत दानवे यांना साथ घालत होते, पण माजी आमदार चंद्रकांत दानवेंना शेवटपर्यंत शेवटी तुमचं नाही ऐकलं, याच्याबद्दल काही खंत व्यक्त काय म्हणते?
आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न चालू ठेवला होता, पण काल त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन ती ही आघाडी तुटल्याचं जाहीर केलं. आम्हाला अध्यक्ष आमचा नगरपालिकेत नगरसेवक आमचे असतं, त्यांचे फक्त चार नगरसेवक त्याच्या बळावर ते नगरपालिका मागत होते. काल त्यांनी स्टेटमेंटच असं केलं की अध्यक्षपद आम्हाला दिलं ती आघाडी होईल. ते अध्यक्षपद कोणत्या तोंडाने मागत होते हे मी त्यांना विचारू इच्छितो. त्यांच्याकडे कुठल्या पाठबळ या शहराचं नाही. सातत्यानं वीस वर्षापासून हे आम्ही नगरपालिका ताब्यात ठेवलेली आहे. या जनतेनं आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. आपला भाजप भाजपची एवढी ताकद असताना पूर्ण सगळीकडे या मतदारसंघात पण आम्ही कधीही भाजपच्या ताब्यात या वीस वर्षात ही नगरपालिका जाऊ दिली नाही.